गोपीचंद पडळकरची जी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतची काल भूमिका होती तीच आज आहे आणि तीच उद्या राहील आणि तीच एसटीचा दाखला धनगराच्या पोराच्या हातामध्ये पडत नाही तोपर्यंत तीच भूमिका राहील. जेव्हा धनगराच्या आरक्षणाचा विषय असेल, सरकार आणि धनगर असा जेव्हा विषय चालू होईल तेव्हा मी धनगरांच्या बाजूने आहे हे सांगायची कुणाला गरज नाही. का काय डाऊट आहे? काय शंका आहे का तुम्हाला? जेव्हा धनगराच्या आरक्षणाचा विषय आहे तेव्हा मी धनगरांच्या बाजूने आहे, तेव्हा मी सरकारच्या बाजूचा नाही. पण जेव्हा सरकार आणि विरोधकांचा विषय असेल तेव्हा हा गोपीचंद पडळकर सरकारच्या बाजूने छातीची ढाल करून उभा राहील. जेव्हा देवाभाऊंचा विषय असेल, देवाभाऊंच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रातल्या जातीवादी पिलावली जेव्हा पुढे असतील तेव्हा हा गोपीचंद पडळकर देवाभाऊंच्यासाठी बाजी प्रभू देशपांड्यांची भूमिका घेईल. कारण या महाराष्ट्रामध्ये बहुजनांना, ओबीसींना आणि धनगरांना कुणी न्याय देऊ शकतो तर हा एकमेव माणूस असा आमचा सगळ्यांचा विश्वास आहे. आणि देवाभाऊनी तो विश्वास आमचा सार्थ ठरवावा आणि धनगरांच्या पोराच्या हातामध्ये एसटीचा दाखला द्यावा, ही एकमेव आमची मागणी आजच्या मेळाव्याची सरकारकडे आहे, एकमेव मागणी आहे. जेव्हा मी विधान परिषदेचा आमदार झालो आणि हायकोर्टामध्ये केस सुरू होती, मी कधी ह्या गोष्टी बोलत नाही, मी कधी फोटो टाकत नाही, परंतु काल मधु शिंदे साहेबांची मी कुठंतरी मुलाखत ऐकली. ज्या पत्रकार मित्रांनी मुलाखत घेतली त्यांचा मला फोन आला की एक धनगर आरक्षणावरती मी मुलाखत घेतली, तुम्ही ऐका. आणि ते मधु शिंदे साहेब जे महाराणी अहिल्यादेवी होळकर समाज प्रबोधिनी विचार मंचाचे अध्यक्ष आहेत आणि जे पी बघेल आहेत की ज्यांच्या अभ्यासानं हा पूर्ण आपला लढा सुरू आहे. आणि त्यांनी सांगितलं की पन्नास वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री, तत्कालीन आत्ताचे मुख्यमंत्री यांच्याबरोबर पन्नास वेळा आमच्या बैठका झाल्या आणि जे कोर्टामध्ये पाहिजे ते आम्ही सरकारकडून मिळवलं. परंतु हा गोपीचंद पडळकर कधी फोटो ट्विट केला नाही, कधी फेसबुकवरती टाकलं नाही आणि कधी त्याची बातमी केली नाही. कारण ज्या गोष्टीची प्रसिद्धी करण्याची आवश्यकता नाही ती प्रसिद्धी गोपीचंद पडळकर कधीच करत नाही आणि पुढेही कधी करणार नाही. आता रस्त्यावरची लढाई सुरू आहे, त्या रस्त्यावरच्या लढाईला गोपीचंद पडळकरचा पाठिंबा आहे. जी न्यायालयामध्ये लढाई सुरू आहे, गेल्या पंधरा दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टमध्ये आम्ही याचिका अर्ज दाखल केला आहे की आम्हाला आता सुप्रीम कोर्टामध्ये केस चालवायची नाही. सुप्रीम कोर्टानं आम्हाला मुंबईच्या हायकोर्टामध्ये याचिका चालवण्याची परवानगी द्यावी, कारण आता पूर्ण ग्राउंड बदललेले आहेत. जो धनगड आहे असं कोर्टाचं म्हणणं होतं, त्या धनगडाच्या सगळ्या जात पडताळणीची प्रमाणपत्र रद्द केलेली आहेत आणि म्हणून आम्हाला हायकोर्टमध्ये केस चालवायला परवानगी द्या. तिथं जर आमच्या विरोधामध्ये काय बरं वाईट झालं तर परत सुप्रीम कोर्टामध्ये यायला आम्हाला अधिकार द्या, आम्हाला तसा हक्क द्या, अशी एक याचिका आम्ही दाखल केलेली आहे.
गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रांनी इलॅबोरेट हे एकच ॲफिडेविट नाही दिलं, तीन ॲफिडेविट दिले. आणि हे तीन ॲफिडेविट देण्यासाठी माननीय आपले पडळकर साहेब तेव्हा आमदार झालेले होते, म्हणजे एम एल सी होते ते, आणि मी माननीय आपले देवेंद्रजी फडणवीस साहेबाला नाही म्हटलं तरी पन्नास वेळा भेटलो.
हं. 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 हं.
त्यांनी पन्नासही वेळा आमचं म्हणणं शांत पद्धतीने ऐकून घेतलं आणि त्यांनी आम्हाला जे जे काही डॉक्युमेंट पाहिजे ते सगळे डॉक्युमेंट दिलेले आहे. त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलं की यांना लोकल स्टँडी नाही आहे, जे काही विरुद्ध पार्टी होती ना यांना कुठल्या पद्धतीचं लोकल स्टँडी नाही, यांची खारीज करावी का ही, कळलं का रीट.
हं. हं, हं, हं.
तर ज्या दिवशी आता हिअरिंग सुरू झाली, मी तर मी तर देवेंद्र फडणवीसचं कौतुक करतो, फार मोठं कौतुक करतो, आजही करतो. ते इतके चांगले आहे की माझ्याशी जेव्हा त्यांचा कॉन्टॅक्ट आला, म्हणजे पन्नास वेळा मी त्यांच्याशी भेटलो पडळकर साहेबाच्या माध्यमातून, तर पन्नासही वेळा त्यांनी कधीही नाराजी व्यक्त केलेली नाही, एक वेळासुद्धा नाराजी व्यक्त केली नाही.
हं.
एका प्रकरणामध्ये असं झालं की एक पर्टिक्युलरली डॉक्युमेंट पाहिजे होतं, तर ते डॉक्युमेंटसाठी त्यांनी फाईल तयार केली डिपार्टमेंटनी आणि ते डिपार्टमेंटची फाईल सेक्रेटरीला बोलावलं आमच्यासमोर, म्हणे आजच्या आज हे झालं पाहिजे.
हं. हं.
तर त्यांनी सांगितलं की साहेब म्हणे ते आजच्या आज होणार नाही. का होणार नाही म्हणे, तर म्हणे हे जे फाईल आहे ते त्यावेळेचे मंत्री मंत्री महोदयाने घेऊन गेले म्हणे घरी. एक महिना फाईल दिली नाही त्या मंत्र्यांनी, ट्रायबल डिपार्टमेंटच्या त्या मंत्र्यांनी एक महिना.
हं.
आम्ही मध्ये मध्ये भेटायला जात होतो तर त्यांना कासावीस होत होते, फडणवीस साहेब कासावीस होत होते. आता कसं सांगावं आप आम्हाला, आम्ही कसं काय बोलणार त्याला. सर म्हटलं झालं आता आमची केस पुढं जात आहे, तुम्ही जरा हे बघितलं पाहिजे काय आहे ते, ते डॉक्युमेंट्स फार महत्त्वाचं आहे, ते डॉक्युमेंट नाही आलं तर गव्हर्नमेंटचे जे वकील आहे ते पुढं जाऊ शकत नाही, असं त्यांचे म्हणणं आहे. तर त्यांनी इतका प्रयत्न केला तुम्हाला सांगतो. मग शेवटी तेव्हाचे मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबाला सांगितलं की नाही ते डॉक्युमेंट आपल्याला द्यावं लागते. मग एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना फोन केला, हां हां त्या आदिवासी मंत्र्याला.
आदिवासी मंत्र्याला. हं.
मग त्यावेळेस त्यांची फाईल आली आणि ते केलं. म्हणजे देवेंद्र फडणवीसवर आमचा बिलकुलच राग नाही, नया पैशाचा राग नाही, तुम्हाला सांगतो, म्हणजे खोटं नाही सांगत, पूर्ण धनगर समाजाला माहीत जे पाहिजे जे पाहिजे ते सगळ्या गोष्टी दिल्या.
हं. म्हणजे सरकारकडून जे पाहिजे ते सगळं मिळालं. मग अडलंय कुठे आता?
आडलं हे असं की ज्या दिवशी हे होतं ना, मी तेच तुम्हाला सांगतो की ज्या दिवशी डिक्टेशन होतं तर डिक्टेशन अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू झालं अकरा वाजता.
हं.
अकरा वाजताच्या नंतर हाय सुप्रीम कोर्टाचे दोन जजमेंटचं नाव घेतो मी इथे, कळलं का.
हं.
सुप्रीम कोर्टात ते दोन जजमेंट आहे, त्याच्यामधलं एक जजमेंट आहे की त्या जजमेंटमध्ये असं म्हटलेलं आहे, ते म्हणजे धनगराशी संबंधित नाही, जनरल जजमेंट आहे.
हं. हं, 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 हं.
त्याच्यामध्ये कोर्टाने ऑब्झर्वेशन केलेलं आहे की जे काही पिटिशनर असेल त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
हं.
ऐकणं हे ऐकणं हे काही फार महत्त्वाची गोष्ट नाही.
हं, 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 हं.
त्याच्या त्या त्यांच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की हायकोर्टाची रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि त्यांना न्याय कशा मिळेल अशा पद्धतीने ती हिअरिंग घेतली पाहिजे, अशा पद्धतीने त्यांना न्याय दिला पाहिजे.
हं, हं. हं, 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 हं.
आपण न्याय देवता आहोत, आपण न्यायदेवता असल्यामुळे त्यांना आपल्या देवतेसमोर बसलेले आहे आणि त्यांनी तशा प्रकारचं जजमेंट दिलं पाहिजे. आणि असं जजमेंट दिलं नाही तर ते इरॉनियस आहे, खोटं जजमेंट आहे असं मी मानतो, कळलं का. अशा प्रकारचे जजमेंट दोनशे सव्वीस आर्टिकल दोनशे सव्वीस दोनशे सत्तावीसमध्ये एवढा मोठा पॉवर दिलेला आहे, म्हणजे कॉन्स्टिट्यूशनने एवढे मोठे पॉवर हायकोर्टाला दिलेला आहे, तर त्याचा उपयोग चांगला झाला पाहिजे.
हं. हं.
तर त्या दिवशी जे झाले तर त्याच्यानंतर दुसरं जजमेंट मी